रामकृष्ण हरी. मुलगा कसा असावा आणि कसा नसावा. मुलगा ज्ञानेश्वर माऊलीसारखा असावा, मुलगा राम लक्ष्मणासारखा असावा, मुलगा भरत शत्रुघ्नासारखा असावा, शिवछत्रपती राजासारखा असावा, स्वामी विवेकानंदसारखा असावा, मुलगा श्रावण बाळासारखा असावा. आणि मुलगा कसा नसावा? मुलगा दारू पिऊन आईचा खून करून काळीज घेऊन पळत पळत जाणारा नसावा. ठेस लागली म्हणून आईचंच काळीज बोलतोय, बाळा तुला लागलं तर नाही रे कुठं. ही आईची वेडी माय, बाळा तुला लागलं तर नाही रे कुठं. मुलगा दारू पिणारा नसावा, गुटखा खाणारा नसावा, जुगार खेळणारा नसावा, चोरी करणारा नसावा, मुलगा आई वडिलांना वृद्ध आश्रमात ठेवणारा नसावा. मुलगा कमीत कमी आई वडिलांना मोटारगाडीमध्ये काशी यात्रेला घेऊन जाणारा तरी असावा. श्रावणाचे माता पिता आंधळे होते. काशी यात्रेला जाण्याची इच्छा झाली होती. बा श्रावणा, आम्हाला काशी यात्रेला जाता येईल का? हो आई बाबा, का जाता येणार नाही, मी तुम्हाला घेऊन जातो. श्रावणाने कावड तयार केली. आपल्या भीत आंधळ्या माता पितांना कावडीमध्ये बसवलं, का कावड खांद्यावर घेतली आणि काशी यात्रेच्या दिशेने निघालेला आहे. खूप दूर गेल्याच्या नंतर श्रावणाच्या माता पित्यांना तहान लागली. तहान. श्रावणाचे माता पिता म्हणतात, बा श्रावणा, आम्हाला पाणी प्यायला मिळेल का? हो आई बाबा, काय मिळणार नाही, मी आत्ताचे आत्ता घेऊन येतो. एका घनदाट जंगलामध्ये एका मोठ्या वृक्षाच्या झाडाखाली आपल्या भीत आंधळ्या मातापित्याची कावड खांद्यावरती खाली जमिनीवर टेकवली आणि पाणी आणण्यासाठी श्रावण बाळ घनदाट जंगलामधून चाललेला आहे. घनदाट जंगल होतं, कमरा इतकं गवत वाढलेलं होतं, पण वाट परत येण्यासाठी लक्षात राहावं म्हणून गवताच्या गाठी मारीत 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 श्रावण बाळ पाण्याच्या तलावापाशी पोहोचला. पाणी पाहिल्याच्या नंतर श्रावणाला खूप आनंद झाला, अतिशय आनंद झाला. का माझे माता पिता पाणी पिऊन तृप्त होते, खूप आनंद झाला. पण अयोध्या नगरीचा दशरथ राजा घनदाट जंगलामध्ये एका मोठ्या वृक्षाच्या झाडावर शिकारीसाठी बाण लावून बसलेला होता. त्या आनंदाच्या भरात श्रावणाने आपली झारी काढली आणि पाण्यामध्ये बुडवली. पाण्यामध्ये बुडवली आणि त्या पाण्याचा त्या झारीचा बुडबुड बुडबुड असा आवाज आला. दशरथ राजाला वाटलं आपल्याला शिकार मिळाली म्हणून दशरथ राजाने आवाजाच्या दिशेने बाण सोडला. तो बाण सू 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 करीत येऊन श्रावणाच्या छातीत घुसला आणि आई अशी किरकळी मारली आणि श्रावण रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्या गेला. दशरथ राजाच्या लक्षात आलंय, ही किरकळी मानवाच्या आहे, पशुची नाही, कोणतरी मानव आपल्या हातातून शिकारीमध्ये मारल्या गेला. दशरथ राजा झाडावरून खाली उतरला आणि पाण्याच्या तलावापाशी जाऊन पाहतो तर गोरा पान मुलगा, सतरा ते अठरा वर्षाचा मुलगा छातीत बाण लावून पडलेला आहे. त्याची धून चाललेली आहे, आई बाबा आई बाबा अशी धून चाललेली आहे. दशरथ राजा म्हणतो, मी अयोध्या नगरीचा दशरथ राजा आहे, मी तर शिकारीसाठी आलो होतो, तू कोण, कशासाठी आलतास, काय काम काढलं होतं? श्रावणाने हात जोडले, राजा मी गरीब ब्राह्मणाचा मुलगा श्रावण आहे, माझे माता पिता खूप आंधळे आहेत, त्यांना खूप पान तहान लागली होती, म्हणून मी त्यांना पाणी घेऊन जाण्यासाठी आलो होतो रे राजा. पण माझे माता पिता सांगायचे की एक अयोध्यानगरीमध्ये असा राजा आहे, दानशूर आहे आणि खूप दयाळू आहे. राजा, तुम्ही काय माझ्यावर काय दया केली रे राजा, काय दया केली, काय दया केली माझ्यावर. जा राजा, माझे पाणी घेऊन जा, माझ्या माता पित्याला पाणी पेईपर्यंत एक शब्दही बोलू नका. तुम्ही जर बोलता तर माझे माता पिता तसेच प्राण सोडतील राजा, तसेच प्राण सोडून जा, लवकर जा राजा. आणि श्रावणाने तिथं प्राण सोडला. त्या काळामध्ये एक कविता होती, खूप मार्मिक कविता होती कविता. आणि तिथं त्यावेळेस गुरुजी लोक फुंदू फुंदू सांगायचे आणि मुलं रडू रडू ऐकायचे. मार्मिक कविता होती, पाच पन्नास ते साठ वर्षापूर्वी कविता होती ती. मला उगाच थोडी थोडी त्यावेळेस कळत होती. त्या कवितेचं नाव होतं शेर आला तो धावणे आला. तर ती कविता अशी होती, शेर आला तो धावूनी आला काळ, हिवळला श्रावण बाळ, हा आई घे दीर्घ फोडोनी हाक, तो पडला जाऊनी झोक, शर आला तो धावूनी आला काळ, हिवळला श्रावण बाळ. रामकृष्ण हरी.